बेकायदेशीर गुटखा निर्मितीच्या गोडाऊनला आग लागल्याचे समोर आले असून बोईसर ग्रामपंचायत हद्दीत गुंदले येथील ही घटना आहे. एका प्लास्टिक गोडाऊनला लागलेल्या आगीने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. ही आग केवळ अपघाती नसून बेकायदेशीर गुटखा निर्मितीच्या धंद्याचा पर्दाफाश करणारी ठरलेली आहे. या गोडाऊनमध्ये दिवाना आशिक नावाचा सुगंधित गुटखा तयार केला जात होता, अशी माहिती समोर आलेली आहे. आगीमुळे संपूर्ण गोडाऊन जळून खाक झालेले आहे, तर मोठ्या प्रमाणात गुटख्याच्या पुड्या, कच्चा माल, पॅकिंग साहित्य आणि यंत्रसामुग्री सापडलेली आहे. विशेष म्हणजे गोडाऊन जवळ एका गाळ्यामध्ये लपून ठेवलेल्या गुटख्याचा साठा आगीच्या पाण्यामुळे बाहेर आला आणि बेकायदेशीर धंद्याचा भांडाफोड झालेला आहे. हा गोरखधंदा थेट बोईसर पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर सुरू होता. इतक्या मोठ्या प्रमाणात सुरू असलेला गुटखा व्यवसाय पोलिसांच्या नजरेपासून कसा सुटला, असा प्रश्न आता नागरिकांमध्ये उपस्थित केला जाते. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार कोण? गुटख्याच्या निर्मितीसाठी लागणारा साहित्य कुठून आणला जात होता, याची सखोल चौकशी करण्यात यावी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. तर या गोडाऊन व गुटखा निर्मितीत सामील असलेल्या व्यक्तींवर कठोर कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आगे जाओ ना, बुला लो ना.